केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच बदलापूर पूर्व आदर्श शाळेसमोर करण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांच्या हस्ते सदरच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला आहे. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या बदलापूर परिसरात होत असलेल्या दौऱ्यात बदलापूर शहर तसेच ग्रामीण भागातील अनेक नागरिक त्यांच्या अनेक समस्या घेऊन कपिल पाटील यांच्याकडे येत असतात. दौऱ्यावर असताना देखील कपिल पाटील हे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला तात्काळ न्याय मिळवून देण्यासाठी संबंधित प्रशासनाशी संपर्क करून समस्याग्रस्त नागरिकांचे प्रश्न सोडवत असल्याने बदलापूर शहर तसेच ग्रामीण भागातील लोकांच्या अपेक्षा केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्याकडून मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. यामुळे या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने कपिल पाटील यांची भेट घेण्याचा प्रयत्न करत असतात. याच अनुषंगाने बदलापूर शहर तसेच ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या लक्षात घेता केवळ नागरिकांच्या अडीअडचणी तातडीने सोडवण्यासाठी या संपर्क कार्यालयाची निर्मिती करण्यात आली असल्याचे कपिल पाटील यांनी म्हटले आहे. शहरातील जास्तीत जास्त नागरिकांच्या समस्या तातडीने सोडवण्यासाठी आपण स्वतः प्रत्येक रविवारी या कार्यालयात उपस्थित राहणार असल्याचे देखील कपिल पाटील यांनी सांगितले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष राम पातकर, बदलापूर शहर पूर्व अध्यक्ष संजय भोईर, पश्चिम विभाग अध्यक्ष शरद तेली यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय जगन्नाथ पाटील साहेब यांच्या हस्ते आज केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील म्हणजे माझ्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर हे कार्यालय इथं काढण्यासाठी खूप वेळमध्ये गेला. माझे सहकारी राजन घोरपडे असतील, संजय भोईर, शरद तेली, बाळा घोरपडे, संभाजी शिंदे असे सगळे सहकारी मला नेहमीच आग्रह करायचे की कार्यालय आपलं इथं असलं पाहिजे. पण देर आहे दुरुस्त आहे. आज ह्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि मला असं वाटतं की मी आधीही बदलापूरकरांची सेवा करत होतो. इथं कार्यालय झाल्यामुळे अजून जास्त संधी बदलापूरकरच्या नागरिकांची सेवा करण्याची मला मिळेल असा मला विश्वास वाटतो. जसं मी मगाशी सांगितलं तसं आठवड्यातनं एकदा रविवारी मी बदलापूरला या कार्यालयात उपलब्ध असेल, पण कधी संधी मिळाली तर रविवार शिवायही इतर ठिकाणी काही कार्यक्रम नसले तर रविवार शिवायही संध्याकाळच्या वेळेला मी या कार्यालयात उपलब्ध असेल. जेव्हा मी इथं नसेल तेव्हा ह्या कार्यालयामध्ये अशी व्यवस्था आम्ही करू की ह्या ठिकाणी निवेदन प्राप्त झालं किंवा आमच्या डायरीमध्ये कोणी समस्या लिहून ठेवून गेला त्यांचे नंबर आम्ही घेऊ, त्यांच्या समस्येचा पाठपुरावा आम्ही करू आणि त्यांना रिप्लाय देऊ की तुमचं काम अशा अशा स्तरावर आम्ही नेलेलं आहे किंवा झालेलं आहे, जेणेकरून मी इथं आल्यावरच काम होईल असं न होता मी दिल्लीत जरी असलो तरी दिल्लीतूनही ह्या कार्यालयात एखाद्याची समस्या आली तर त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी मी माझ्या परीने शंभर टक्के योगदान देणार.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.